मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिवमंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. हात हातोडा आणि छिनीन तयार केले. त्याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेलं नाही. हां, आणि पलीकडे सूर्यदेव आहेत. अजून सकाळी सूर्य उगवला तर सूर्यकिरण तिथे जातात. ही पूर्व दिशा आहे. पायामध्ये 7 घोड्यांचा रथ आहे. डोक्यावरती 12 राशी आहेत. 12 राशी सूर्याभोवती फिरतात, म्हणून सूर्यदेवांना बाराशींचा राजा म्हणतात. म्हणून उठल्या उठल्या उगवत्या सूर्याचं दर्शन घ्यायचं. ग्रहपीडा जाते. शनी, राहू, मंगळ, केतू 12 ग्रह सूर्यदेव शांत करतात. हातामध्ये अमृत कलश आहे. दोन्ही साईडला 2 सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्यपाचं कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. आणि पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा धनुर्विद्या घ्यायला परशुरामकडे होते, म्हणून याला महेंद्रगिरी पर्वत, परशुराम भूमी, सह्यगिरी, सह्याद्री म्हणतात. आणि परशुरामांना पांडवांना सांगितलं होतं सहावा आपला कर्ण मोठा भाऊ होता. रेकॉर्ड करून घ्या पाहिजे तर. कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बांधत होते. मंदिर बांधत असताना इथून अर्धा किलोमीटर जाखमाता देवी आहे, ती पहाट होण्यापूर्वी कोंबड्याच्या रूपानं ओरडली. पांडवांना वाटलं खरंच पहाट झाली. ताटांवर जेवले, ताटं उलटी ठेवली, नंतर निघून गेली. ती 5 पांडवांची 5 ठिकाणी 5 ताटं आहेत. चारी बाजूला 4, देवाच्या खाली एक आहे. कौरव पांडवांच्या पाठीवर होते. पांडव जर सापडले असते तर परत 12 वर्ष अज्ञातवासात जायला लागलं असतं. म्हणून ह्या मंदिराला वरती कळस नाहीत, ओरिजिनल कळस नाही, हे नंतर बनवले. ते जर कळस झाले असते ना, दगडी कळस, तर इथे प्रतिकाशी झाली असती. ती होऊ नये, आपलं महत्त्व कमी होईल. प्रतिकाशी झाली तर काशीचं महत्त्व कमी होईल. म्हणून इथली स्थानिक देवता आहे, ग्रामदेवता आहे जाखमाता देवी, ती पहाट होण्यापूर्वी कोंबड्याच्या रूपानं ओरडली. पांडवांना वाटलं खरंच पहाट झाली. ताटावर जेवले, ताटं उलटी ठेवले, नंतर निघून. ती 5 पांडवांची 5 ठिकाणी 5 ताटं आहेत. तोपर्यंत जाखमाता देवी पहाट होण्यापूर्वीच कोंबडीच्या रूपानं खोटं ओरडली, कारण तिचं सत्व कमी होईल, तिचं महत्त्व कमी होईल प्रतिकाशी झाली तर. म्हणून इथे प्रतिकाशी झाली नाही. आता इथून 20 किलोमीटर शृंगारपूर गाव आहे. ती छत्रपती संभाजींची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की 5 मिनिटं लागतील. इथून खाली गेला की पूल आहे, पुलाच्या डाव्या साईडला तीन यांचा संगम आहे. अलकनंदा, वरुण आणि शास्त्री आणि तीन यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर आहे. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलं, खरं संगमेश्वर हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथेच पूर्वी सरदेसाई यांचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं. आणि तिथेच छत्रपती संभाजींना पुतळ्याजवळ सरदेसाईंच्या राजवाड्यामध्ये पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं. पुण्यापासून 17 किलोमीटर आळंदीजवळ वढू बुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे भीमा भामा इंद्रायणीचा. तिथेच छत्रपती संभाजींना हत्या झाली, तिथेच समाधी आहे, छत्रपती संभाजींची समाधी आहे. आता हे हात हातोडा आणि छनीन तयार केले, लोखंड, लाकूड, सिमेंट मशिनरी वापरलेली नाही. आणि इथून 40 किलोमीटर मार्लेश्वर आहे, उंच पहाड आहे, गुहा आहे, जिवंत नाग आहे, धबधबा आहे. मार्लेश्वर सृष्टी सौंदर्य आहे, शांत वातावरण आहे. कैलासपती दर्शन मिळतं, नागराजांचं दर्शन मिळतं, हस्तकलेचं आणि शिल्पकलेचं उत्कृष्ट मनसलेलं, हात हातोडा आणि छनीन तयार केलेलं, एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीतलं 3000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
त्यावेळेला एक दिवस एक रात्र 6 महिन्याची होती. सूर्य उगवला की 6 महिने मावळत नव्हता, म्हणून कुंभकर्ण 6 महिने झोपायची. त्यावेळची एक रात्र त्याचा एक दिवस म्हणजे आताचे 6 महिने, म्हणून याला एका दगडाचं एका दिवसाचं एका रात्रीतलं मंदिर म्हणतात. ओम नमः पार्वती पते, हर हर
महादेव.